सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
औरंगाबादमध्ये शिवसेना व एम I am ची मिलीभगत असून दोघांनाही धूळ चारणारच असा विश्वास महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुभाष पाटील यांनी व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माजी मुख्यमंत्री आणि स्वाभिमानचे संस्थापक नारायणराव राणे साहेबांनी आज स्वाभिमान कुठच्या कुठच्या जागा लढणारे स्पष्ट केलेलं आहे. सिंधुदुर्गानंतर स्वाभिमान औरंगाबादमध्ये लढत आहे आणि औरंगाबादची उमेदवाराची घोषणा झाली. आपल्यासोबत औरंगाबादचे उमेदवार, तर काय सांगाल, राणे साहेबांना साहेबांनी औरंगाबादची जबाबदारी दिलेली आहे, कशा पद्धतीने आव्हान पेलणार आहात?
मराठवाड्यात प- प्रथमच महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष निवडणूक लढवतोय. आम्ही सगळे जुने शिवसैनिक आहोत, फाउंडर मेंबर आहेत मी आणि माझं सगळ्यांसमोर सगळ्या पक्षांना आव्हान आहेत. अशा परिस्थितीमध्ये मी निवडणूक लढवतो आहे आणि ही निवडणूक आम्ही कुठल्याही परिस्थितीत जिंकून घेणार आहोत.
चंद्रकांत खैरे तब्बल अनेक वर्ष निवडून येत आहेत, त्या ठिकाणी एम I am त्या ठिकाणी उमेदवार उभा करू इच्छितो. तिरंगी लढतीची शक्यता आहे, अजूनही एन सी पीचा उमेदवार येण्याची शक्यता आहे. चौरंगी लढत झाली तर कशा पद्धतीने बघताय लढतीकडे?
खरं म्हणजे एम I am आणि शिवसेना ही दोघांची मॅच फिक्सिंग आहे. दोघं बरोबर निवडणूक लढत आहेत. ज्या ज्या वेळेला हिंदू मुस्लिमांमध्ये तिथे वाद होण्याचा प्रकार होतो तो चंद्रकांत खैरेजी आणि इम्तियाज जलील हे दोघं मिळून करतात. त्यामुळे औरंगाबादकरांच्या लक्षात आलेलं आहे की चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील हे एकत्र आहेत, त्यामुळे दोन्ही समाज माझ्या पाठीशी उभा राहणार आहेत. यावेळेला
राणेसाहेबांनी जबाबदारी दिली, कुडाळ सिंधुदुर्ग रत्नागिरीनंतर औरंगाबादची उमेदवारी घोषित झाली. कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह पाहायला मिळतोय?
मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते उत्सुकता आहेत. माझ्याबरोबर शिवसेनेचे, बी जे पीचे, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्तेसुद्धा आमच्याबरोबर आहेत आणि ही निवडणूक आम्ही निश्चितपणानं आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जिंकणार आहोत.
असं मानलं जातं की घाटमाथ्यावर करपणारी भाकरी परतली जाते. काय वाटतं मतदार यावेळी औरंगाबादमधली भाकरी परततील?
निश्चितपणाने यावेळेला बदल हा होणार आहे आणि बदल होईल असं मला वाटतं आणि औरंगाबादकर हा बदल करतील. खरं म्हणजे एकीकडे सगळ्या लोकांचं लक्ष असतं, माननीय नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत आणि चंद्रकांत खैरेंनी त्याच्या उलट काम वीस तीस वर्ष औरंगाबादमध्ये केलेलं आहे. चंद्रकांतनी औरंगाबादचा विकास करण्याऐवजी औरंगाबादला भकास केलेला आहे. त्यामुळे हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. जनता निश्चितपणाने ही आमच्या पाठीशी उभी राहील.
प्रचाराचे नेमके औरंगाबादमध्ये मुद्दे काय तुमचे असणार आहेत?
खरं म्हणजे औरंगाबादला मराठवाड्याचे मोठे मुद्दे आहेत. औरंगाबादचा कचरा आहे, औरंगाबादचं पाणी आहे, औरंगाबादचे रस्ते आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये औरंगाबादला मागे नेलेले आहेत तीस वर्ष आणि त्यामुळे मराठवाड्याची इंडस्ट्रीसुद्धा या महापालिकेमुळे थांबलेली आहेत. त्याला कारणीभूत चंद्रकांत खैरे आहेत असा जनतेमध्ये समज आहे आणि तो खरा आहे. यामुळे या प्रश्नावर निवडणूक होणार आहे आणि ती निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
स्वाभिमानचे औरंगाबादचे उमेदवार सुभाष पाटील आज नारायण राणेंनी जी घोषणा केली रत्नागिरी सिंधुदुर्गनंतर औरंगाबादमध्ये स्वाभिमान पुन्हा एकदा उतरलेला पाहायला मिळतो. स्वाभिमान पहिल्यांदाच जरी निवडणूक लढत असले तरी आपण जुने शिवसैनिक असून निश्चितच सुभाष पाटील यांच्या उमेदवारीमुळे चंद्रकांत खैरे यांच्या समोरील अडचणीत वाढ झाली, यात कोणत्या नाही.